आज 21/1/2024 रोजी चाळीसगाव नगरीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या भव्य संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्यवर मनसे जिल्हाध्यक्ष अनिलजी वाघ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा उपाध्यक्ष प्रज्वल चव्हाण तसंच त्यावेळी उपस्थित तालुकाध्यक्ष भालचंद्र पाटील, शहराध्यक्ष शैलेश मोरे, तालुका उपाध्यक्ष दिलीप शेरे, गणेश चव्हाण, सचिन पाटील, तालुका संघटक श्याम पाटील, शहर संघटक आकाश सोनवणे, विभागाध्यक्ष वाल्मिक मोरे, उपशहर प्रमुख गोविंदा सावळे, विजय चव्हाण, विद्यार्थी सेनेचे कल्पेश सुतार, रस्ते आस्थापना जिल्हा संघटक भाईदास बोरसे, तालुका संघटक आनंद जाट, उपतालुका संघटक राहुल पाटील, पाचोरा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, भडगाव तालुका अध्यक्ष सागर पाटील, विद्यार्थी सेनेचे कृष्णा दुंदुले, तसंच यावेळी शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे तालुका प्रमुख राहुल पाटील, शहर प्रमुख शुभम राठोड, युवासेना शहर प्रमुख सागर चौधरी व त्यावेळी डॉक्टर तुषार राठोड, डॉक्टर रवींद्र मोरे, अभिजित खडसाने, माजी मनसे शहराध्यक्ष नाना चौधरी, ॲडव्होकेट अविनाश जाधव, ॲडव्होकेट प्रीतम जाधव, ॲडव्होकेट विशाल सोनार तसंच मनसे कार्यकर्ते मल्हार वाघ, निलेश शेरे, महेश गोयल, निखिल शेरे, मंगेश शेरे, पवन काळे, उत्तम काळे, देवा मेंगाळ, संतोष मेंगाळ, सावंत चव्हाण, आनंद चव्हाण, प्रभाकर मेंगाळ, गोपाल मेंगाळ, शिवा कातवडे, श्याम चव्हाण, मोठ्या संख्येनं सर्व मनसे सैनिक उपस्थित होते. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.